सोलापुरात एक धक्कादायक घटना घडली आहे. घरगुती वादातून पत्नी भांडण करून माहेरी निघून गेली, तेव्हा पतीने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार दुपारी सव्वा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. संतोष सिद्धलिंग हविनाळ, वय पस्तीस, राहणार घर नंबर एकशे तेहतीस, शिवलिंग नगर असे आत्महत्या केलेल्या इसमाचे नाव आहे. सविस्तर माहिती अशी की घरगुती कारणावरून पती पत्नीचे जोरदार भांडण झाले होते. भांडण झाल्यानंतर पत्नी माहेरी निघून गेली. या तणावामध्ये दुपारी संतोष हविनाळ याने घरात कोणी नसताना घरातील छताच्या लोखंडी अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतला. गळफास घेऊन लटकताना नातेवाईकांच्या लक्षात आले. त्यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्याशी संपर्क करून माहिती दिली. तेव्हा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संतोष यांना बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. संतोष हा लूम कामगार होता. लग्न होऊन तीन वर्षे झाली होती. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.